हाय गाईज, तर आज आम्ही आलेलो आहोत Quality Plast Industries factory outlet, जे की आहे भिवंडीमध्ये. इथे तुम्हाला बरेच वस्तू बघायला मिळतील आणि इथे पर के जीवरती प्राइजेस आहे. इथे वजन करून तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स बाय करू शकता. तर बघूया इकडे काय काय आहे.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर आज आम्ही आलेलो आहोत मानकोली दापोडे रोड भिवंडीमधील क्वालिटी प्लास्ट इंडस्ट्रीमध्ये आणि इथे बघू शकता सगळे प्लास्टिक आहेत कंटेनर्स वगैरे आणि इकडे पर के जी प्राइजेस आहेत. सो अमेझिंग अफोर्डेबल प्राइजेसमध्ये व्हरायटी आहे, खूप कलेक्शन आहे, होलसेल मार्केट आहे. तर चला बघूया आपण इथे काय काय आहे ते. तर गाईज, क्वालिटी प्लास्ट इंडस्ट्रीमध्ये मी आलेली आहे आणि इथे भरपूर प्लास्टिक आयटम्स आहेत, त्याचसोबत ग्लासवेअर आयटम्स आहेत, हाऊसहोल्ड आयटम्स आहेत. त्यात आपण सगळं एक एक बघूया की नक्की इकडे काय आहे. होलसेलमध्ये प्रोडक्ट्स आहेत. इथे तुम्हाला के जीवरती प्राइजेस अवेलेबल आहे आणि अफोर्डेबल प्राइजेसमध्ये खूप सारे छान क्वालिटी प्रोडक्ट्स आहेत. तर एक एक आपण आता बघूया. इथे बघू शकता घरी आपण वापरणारे कॅसरोल, म्हणजेच आपण आपले चपाती वगैरे काय आपण स्टोअर करतो ते आहे डबे. आणि इकडे rupees two hundred per K G आहे. इकडे बघू शकता बाउल्स आहेत बरेच आणि व्हरायटी इतके डिझायनर आहेत, सगळे क्वालिटी छान आहे यांची. आणि इथे बघू शकता खूप छान छान कलेक्शन आहे. आणि त्याचसोबत त्याचसोबत इथे बघू शकता लंच बॉक्स अवेलेबल आहे, बरेच आहेत कलेक्शन. आपण पुढे बघूया अजून काय काय अवेलेबल आहे. इथे आहे डबे ज्यात तुम्ही हाऊस होल्डला यूज होतात ते सगळ्या गोष्टी आहेत. मग्स आहेत, छोटे छोटे कंटेनर्स आहेत, छोटे डबे आहेत प्लास्टिकमध्ये. आणि हे सगळं तुम्हाला rupees two hundred per K जीमध्ये अवेलेबल आहे. बघू शकता खूप छान आहेत, एस्थेटिक आहेत. हे बघू शकता थर्मस सुद्धा अवेलेबल आहेत. हे सगळं तुम्हाला पर के जीवरती प्राइजेस डिपेंड करतं आणि भरपूर कलेक्शन आहे. यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. त्याचसोबत असे ट्रे सोबत असे कंटेनर्स आहेत, ते बघू शकता कलर्समध्ये अवेलेबल आहेत. भरपूर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. ते प्लास्टिकमध्ये कप्स मग सुद्धा अवेलेबल आहे, जसं की तुम्ही बघताय कलर्स सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि काहीतरी व्हरायटीमध्ये आहे. डस्टबिन्स वगैरे पण आहे, तिथे बघू शकता तुम्ही. त्याची पण क्वालिटी खूप जास्त छान आहे आणि हे सगळं अफोर्डेबल प्राइजेसमध्ये अवेलेबल आहे.
आणि हे सगळे फ्रूट ट्रेज आहेत, बघू शकता. याची पण क्वालिटी खूप ए वन छान आहे आणि यात तुम्ही स्टोअर करू शकता तुमचे फ्रूट्स वगैरे. क्वालिटी प्लास्ट इंडस्ट्री इकडचं नाव आहे या होलसेल मार्केटचं, तर नक्की व्हिजिट करा. भिवंडीमध्ये आहे, मानकोली दापोडे रोड इकडे आहे. सो नक्की इथे व्हिजिट करा. तर चला बघूया अजून काय काय अवेलेबल आहे. घरी जे लागणार आहे तुम्हाला ते सगळं इथे अवेलेबल आहे. त्याचसोबत तुम्हाला शॉपमध्ये तुम्हाला हवं असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. जर कारण की होलसेल मार्केट आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही लॉटमध्ये पण प्रोडक्ट्स बाय करू शकता, ते पण अफोर्डेबल प्राइजेसमध्ये. आणि हे खूप युजेबल सगळ्या गोष्टी आहेत इकडे आणि क्वालिटी पण खूप जास्त छान आहे.
हे फक्त हे प्रोडक्ट आहेत ना, फक्त ऑनलाईनमध्ये आपले फ्लिपकार्ट आणि मीशोवरती अवेलेबल आहेत.
हां, अच्छा, हे सगळे ऑनलाईन प्रोडक्ट्स आहेत. ओके, फ्लिपकार्ट आणि मिशोवरती.
म्हणजे आपण हे बाकीचे मटेरियल, बाकीचे प्रोडक्ट जे आहेत ना आपले, ते ऑनलाईन आपण सेल करत नाही.
हां, ओके,
फक्त हे पर्टिक्युलर जे आयटम आहेत ना, हे फक्त आपण फ्लिपकार्ट आणि मीशोवरती सेल होते.
आयटम्स आहेत. ओके, फ्लिपकार्ट आणि मिशो तर ग्रेट. फ्लिपकार्ट आणि मिशोला.
आता ॲमेझॉनवरती पण सेल करणार आहे आता.
अच्छा, तर ॲमेझॉनवरती पण जाणार आहे. त्यांचं फ्लिपकार्ट आणि मिशोवर ऑलरेडी अवेलेबल आहे, तर चेकआउट करा गाईज. आणि जसं की मी सांगितलं, तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट करू शकता त्यांच्या.
कलरफुल
शिवाय त्यांचा contact नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
कलरफुल कुंडीज वगैरे.
हो क आणि हो, इकडे बघू शकता कलरफुल कुंडीज पण आहेत, ज्यात तुम्ही छान छान प्लांट्स लावू शकता. इथे ट्रेस आहेत, इथे प्लास्टिकचे पण आहेत बॉक्सेस, ज्यात तुम्ही माझ्यासारखे तर इयरिंग्स वगैरे स्टोअर करू शकता. खूप छान छान अशा गोष्टी आहेत. इकडे बघू शकता सूपमध्ये पण क कलेक्शन आहेत, म्हणजे कलर्स आहेत. आणि इथे बॉटल्समध्ये तर ह्यूज कलेक्शन आहे. छोट्यांपासून, किड्सपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही बॉटल्स इथे बघू शकता. खूप छान व्हरायटी आहे बॉटल्समध्ये. प्लास्टिकमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, थर्मस अवेलेबल आहे, ग्लासेस आहेत कलेक्शन खूप छान आहे यांची क्वालिटी पण. आणि इथे बघू शकता बॉटल्समध्ये पण भरपूर कलेक्शन आहे. मम्मी लोकांसाठी तर हे खूप छान असणार आहे, कारण की इकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथे तुम्ही भाज्या, फ्रूट्स स्टोअर करायला कंटेनर्स आहेत. आणि खरंच लवकर व्हिजिट करा. लेडीज लोक तर खूप एक्सायटेड असतील हे सगळं बघून इकडे. आणि एवढे अफोर्डेबल प्राइजेसमध्ये आहे. बॉटल्सचं पण कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे कलेक्शन. त्याचसोबत यांची प्राइजेस पण छान आहे. इथे बघू शकता हे होमवेअर आहेत, बाउल्स वगैरे, ज्यात तुम्ही स्टोअर करू शकता आपले खा जेवण वगैरे. इथे बघू शकता कॅसरॉल आहे. तेच लवकरच स्कूल पण स्टार्ट होणार आहे, तर तुमच्या मुलांसाठी टिफिन बॉक्स वगैरे हवं असेल तर ते पण ह्यूज कलेक्शन आहे ह्यांच्याकडे, छान छान आहेत. तर नक्की विजिट करा इकडे. तर चला आता दुसऱ्या सेक्शनमध्ये इकडे बघू शकता खूप क्यूट असं गिफ्टिंगसाठी आहे. मला तर पर्सनली खूप जास्त आवडलं. असं छोटूसा ट्रे, त्याच्यासोबत असे दोन कप्स अवेलेबल आहेत. आणि ह्यामध्येच खूप सारे व्हरायटी सुद्धा आहे, तुम्ही इथे बघू शकता.
कलर सुद्धा डिझायनर आहेत, एकदम व्हरायटी खूप छान आहे यांच्याकडे. कॉफी मग्स आहेत, हे बाउल सेट आहे आणि हे छान आहे गिफ्टिंगसाठी. जर तुम्हाला लग्न कार्याला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही गिफ्ट करू शकता. त्याचसोबत असे छोटे छोटे क्यूट कंटेनर आहेत, ह्यात तुम्ही काय स्टोअर करू शकता. बडीशेप,
सो
सो आणि इथे बघू शकता खूप प्रिटी आहे. इथे छान असा छोटूसा ब्रेकफास्ट आणि टी एन्जॉय करा. आता पावसाळ्याचा सीझन येणार आहे, सो it's cute. आणि इथे बघू शकता टी सेट पण आहे, खूप एस्थेटिक आहे. आणि ते बाउल सेट आहे काचेचं, ते पण बघू शकता. हे सगळं one fifty per K G आहे. आणि त्याचसोबत इथे पण बाउल सेट आहे, colourful bowl set. Wow, it looks so good. Like गिफ्टिंगसाठी खूप सुंदर आहे. त्याच्यासोबत असे छोटे छोटे बाउल सेट पण आहे, तसं ट्रे आणि त्याच्यावर बाउल. डेफिनेटली मम्मी लोकांना हे सगळं खूप जास्त आवडणार आहे, कारण की खूप प्रिटी आहे सगळं. इथे बघू शकते, इथे पण ट्रे सेट आहे. आणि हे सगळं घरी जे लागणाऱ्या वस्तू जे आपल्याला लागतात त्या सगळ्या गोष्टी आहेत. इतकं मोठं का काचेचं सेट बघू शकता इथे. मस्त ज्यूस आणि ग्लासेस सगळं अवेलेबल आहे. फक्त तुम्ही विजिट करा आणि बाय करा. मोठे मोठे टब्स अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये पण कलर्स बघू शकता. इथे मग्स आहेत, त्याचसोबत बकेट्स आहेत. सगळं तुम्हाला हाऊस होल्ड आयटम एका शॉपमध्ये भेटणार आहे. तर लवकर इथे या, व्हिजिट करा. कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स दिलेले आहेत मी डिस्क्रिप्शनला. इथे बघू शकता तुम्ही व्हेजिटेबल्स वगैरे स्टोअर करण्यासाठी आहे. इकडे तुम्ही बऱ्याचशा गोष्टी स्टोअर करू शकता. बकेट्स आहेत, छोटे सिटिंग टेबल सुद्धा अवेलेबल आहेत, जे आपण मोस्टली यूज करतोच वॉशरूम किंवा असं नॉर्मली पण यूज करतो.
टेबल.
आणि इथे पण अवेलेबल आहेत, वरती फोल्डेबल आहेत. आणि इथे काचेचे तुम्ही बघू शकता ग्लासेस खूप प्रिटी आहेत. ज्युसेस वगैरेसाठी इथे मग्स, कप्स अवेलेबल आहेत, जार्स अवेलेबल आहेत. बॉटल्स पण खूप जास्त छान आहेत, ट्रेंडिंग आहेत. इथे बघू शकता खूपच छान आहे ज्युसेस वगैरे. जेव्हा आपल्या घरी पाहुणे वगैरे येतात तेव्हा असं छान सेटमध्ये आपण त्यांना देऊ शकतो. इथे ग्लासेस बघू शकतो, खूप सारे व्हरायटी आहेत. तुम्हाला इथे आल्यावर भरपूर काही बघायला भेटेल. वेगवेगळे हे बॉटल्स तर खूपच जास्त प्रिटी आहे. तुम्ही मोस्टली हॉटेल्स वगैरेमध्ये बघता, तर तुम्ही घरीसाठी पण यूज करू शकता किंवा तुमचं शॉप वगैरे असेल तर तुम्ही लॉटमध्ये बाय करू शकता असले बॉटल्स वगैरे. इथे बाउल्स बघू शकता. खूप व्हरायटी आहे जेवणाला, जेवणासाठी असे प्लेट्स आहेत, किड्ससाठी पण आहेत, मोठ्यांसाठी सुद्धा अवेलेबल आहेत. त्याचसोबत असे असे मोठे प्लेट्ससुद्धा अवेलेबल आहेत. तर बघू शकता खूप कलेक्शन आहेत आणि त्याची क्वालिटी पण खूप जास्त छान आहे. छोटे प्लेट्स असो किंवा मोठे, सगळे खूप ह्यूज कलेक्शन आहे, ते बघू शकता.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच सगळे मी आयटम्स तुम्हाला दाखवले, तरी काही मिस आउट झालं असेल पण तुम्ही इथे Quality Plast Industry Mankoli Dapode road Bhiwandi इथे व्हिजिट करा. अगदीच भिवंडीपासून स्टेशनपासून जवळ आहे. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला ह्यूज व्हरायटी बघायला मिळेल आणि इथे आल्यावर अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला भेटेल. इथे पर के जी प्राइजेस अवेलेबल आहेत, जसं की one fifty per K G इथे वन फिफ्टी आहे किंवा तिकडचं रुपीज टू हंड्रेडचं पर के जी आहे. डिफर करतं कोणते प्रोडक्ट्स तुम्ही घेता, पण लॉटमध्ये बाय केलं तर खरंच तुम्हाला अफोर्डेबल पडेल. तर लवकर या, व्हिजिट करा. कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि त्यांचं इंस्टाग्राम I D सगळं मी डिस्क्रिप्शनला दिलेलं आहे. नक्की त्यांना फॉलो करा आणि त्यांच्याकडून येऊन इथे बाय करा. Thank you.